आज मजरेवाडी परिसरातील मजरेवाडी गावच्या हद्दीतील विसावा चौक ज्या साक्षात होटगीश्वर महाराज चन्नवीर शिवाचार्य महाराजांना नमन करून आम्ही आज प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. आम्ही ह्या वार्डात फिरत असताना प्रचंड लोकांच्या रोषालाही सामोरं जात आहे, कारण मागच्या टर्ममध्ये भाजपचे नगरसेवक होते, हे केवळ काहीच कामं न केल्यामुळं प्रचंड जनता चिडून आहे. आम्ही त्यांना आश्वासित केले आहे की जेव्हा जेव्हा आम्ही निवडून येऊ की निवडून आल्यानंतर एक शंभर दिवसाचा कार्यक्रम आम्ही जाहीर करू, पण प्रत्येक आठवड्याला एक जनता दरबार प्रत्येक भागात प्रत्येक नगरात भरवणार आहे आम्ही, कारण जनता हेच आमचे मालक आहेत. आम्ही नगरसेवक आहोत, नगर मालक नाही. लोकांच्या सेवेसाठी आजचा लोकांनी खूप असा चांगला प्रतिसाद दिला आणि त्याने आम्हाला खूप खूप आशीर्वाद दिलेला आहे. मागच्या वेळेस जो बीजेपीचा पॅनल होता त्या पॅनलकडून कोणतेही कामं झाले नाहीत आणि कामं झाले नाहीत म्हणून त्यांच्या पक्षाने त्यांना सुद्धा हकलपट्टी करून गेले. आता ते दुसऱ्या पक्षात जाऊन उभारलेले आहेत, पण लोक जनता म्हणतात की इकडे येऊन उभारले नाही, भाजपमध्ये नाहीत, परंतु राष्ट्रवादीमध्ये जाऊन गेले तर ते भाजपचेच लोक आहेत. आणि तिसरा जो शिवसेना उभारलेला आहे तोही भाजपचाच आहे. हे तिन्ही भाजपचे लोक केवळ सत्तेसाठी नगरसेवक
म्हणजे प्रभाग क्रमांक पंचवीस मध्ये भाजप वर्सेस काँग्रेस अशी लढत आहे का?
भाजप वर्सेस म्हणजे तिन्ही कॅन्डिडेट हे भाजपचेच आहेत, वेगवेगळ्या पक्षातून लढत आहेत. त्यामुळे जनता जाणून आहे की भाजपनं काहीच काम केलं नाही, केवळ यांना नगरसेवक व्हायचं आहे एवढंच यांची इच्छापूर्ती आहे, पण लोकांची कामं केली नाहीत. आमचा पॅनल हा पूर्ण सक्षम आहे. आमच्या पॅनलमध्ये सरस्वती आठवले आहेत, आमच्या पॅनलमध्ये रिजवाना सगरी आहेत, हे एक सामाजिक क्षेत्रातून काम करणारे कॅन्डिडेट आहेत. त्यामुळे निश्चितच या भागातील लोकांच्या खूप अपेक्षा वाढलेल्या आहेत. मी नागरिकांना विनंती केलेला आहे की मतदान करून मतरूपी आम्हाला आशीर्वाद द्यावे.
तर या
लोकांना केवळ आपण नगरसेवक पाहिजे या कारणासाठी ते उभारत आहेत. काही लँड माफिया आहेत, काही वाळू माफिया आहेत, हे सगळे जनता जाणून आहे. आम्ही त्यांच्याबद्दल जास्त बोलणार नाही, परंतु आम्ही जनतेचे काम करणार आहोत, सर्वसामान्य आहोत आणि जनताला वाटते की आम्ही नगरसेवक म्हणजे जनता नगरसेवक आहे. ते लोक नगरसेवक स्वतःच्या स्वार्थासाठी ते उभारत आहेत.
सरांनी जे सांगितले, जे आम्ही ते ते ठरवलं आहे की आम्ही प्रत्येक आठवड्याला हे जनता दरबार लावणार आहे. प्रत्येक लोकांची समस्या ऐकून त्यांच्यावर ते आम्ही कामं करणार आहेत. आणि याच्या पहिले पण आम्ही टी एस फाउंडेशन मार्फत भरपूर कामं केलेली आहेत. म्हणजे ड्रेनेज लाईन, रोड, रस्ते, अजून समजा रक्तदान शिबिर असले भरपूर आम्ही कामं केलेले आहेत. आणि ह्या कामाच्या आणि विकासाच्या नावावरच आम्ही लोकांना घरोघरी पोहोचून आम्ही बोलणार आहे की हे बी जे पीचे काय काम करणार नाहीत, नुसतं ते नगरसेवकचं लेवल लावून फिरणारे लोक लोक आहेत ते.
जनतेला एवढंच अपील करतो की टी एस फाउंडेशन असू द्या, भीम क्रांती फाउंडेशन असू द्या, च्या माध्यमातून आम्ही एवढे कामं केलेले आहे. नगरसेवक नसताना सुद्धा मजरवाडी गावात एक खूप मोठा प्रश्न होता, जिथं स्मशानभूमी नव्हतं, रोडवर प्रेते जाळले जात होते. त्याचा आम्ही महानगरपालिकेच्या माध्यमातून तीन एकर जागा मिळून आज त्याची सोय केलेली आहे. आम्ही पदावर नसताना सुद्धा एवढी कामं करतो, पदावर आल्यानंतरही आम्ही कामं करतच राहणार आहोत. या प्रभागाचा सर्वांगीण विकास, जे सिनियर सिटीजन असतील, महिला असतील, युवकांसाठी असतील, जे काही त्यांना अपेक्षित असे कामे आहेत, आम्ही ते संपूर्ण करणार आहोत.